मला एक सांगा की sharad pawar यांची ताकद पश्चिम महाराष्ट्रात होतीच निश्चितपणे. विदर्भातनं शरद पवारांच्या पक्षाला काही फार काही आमदार निवडून आणता आले नाही आणि लोकसभेचा तर प्रश्नच नाही, विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा. मग असं असताना प शरद पवारांचं राजकारण सक्रिय असताना सुद्धा काँग्रेसचीही बऱ्यापैकी ताकद होती, कारण काँग्रेसपासूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा झाला. हे सगळं सुरू असताना शिवसेनेनं सुद्धा त्याला कुठेतरी क्रॉस करण्याचा प्रयत्न केला. इव्हन भाजपनं सुद्धा, भलेही त्यांच्या पक्षातनं इकडे नेते आणले, पण भाजपनं सुद्धा तिथे आपली स्वतंत्रपणे ताकद निर्माण केली. आज जे आपल्याला समरजित घाटगे दिसते त्यांचा काही इतिहास भाजप शी जोडलेला नाहू नव्हता. आज त्यांना वाटलं की आपल्याला तिकीट मिळत नाही म्हणून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले, कारण राष्ट्रवादी त्यांना तसा जवळचा पक्ष वाटतो. मग हे पवार असून सुद्धा या भाजप आणि शिवसेनेला आपापली स्वतंत्रपणे ताकद तर निर्माण करता आली होती, त्याचं नेमकं काय कारण होतं? तेव्हा पवारांचं राजकारण कुठे चुकलं होतं का?
नाही, त्याचं कारण असं होतं की पश्चिम महाराष्ट्रात पूर्ण वर्चस्व काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं होतं. जेव्हा एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार पंधरा वर्ष होतं, या काळात काँग्रेस आणि काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादीच आपण म्हणू की पहिल्या फळीतील नेते, दुसऱ्या फळीतील नेते आणि तिसऱ्या फळीतील असे नेतेच तयार झाले होते. साधारणपणे जे मोठे पवारच्या पहिले फळीतील नेते जयंत पाटील, अजित पवार, भुजबळ, पिचड हे हे नव्याण्णवपासून तेच कायम तिथंच राहिले. म्हणजे अगदी चौदापर्यंत हेच नेते आणि वारंवार पंधरा वर्ष मंत्री राहिले ते. त्यामुळं दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतल्या नेत्यांना संधी मिळत नव्हती आणि भाजपकडं तसं नेते नव्हते आणि त्यांच्या मागं जनमतही नव्हतं पश्चिम महाराष्ट्रात खास करून बोलायचं झालं तर. त्यामुळं त्यांनी एक रेडीमेडच नेते घेतले त्या पक्षात. समरजित घाटगे त्यामुळंच गेले. एकोणीसला हर्षवर्धन पाटील संधी मिळत नाही म्हणूनच तिकडं गेले. पश्चिम अजून सोलापूर जिल्ह्यातील नेत्यांचं सांगायचं झालं तर तेच सांगता येईल आपल्याला. मोहिते पाटलांचं उदाहरण देता येईल. रणजितसिंह निंबाळकर हे एक साधे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना. पण त्याच्या पुढं काय, मग इकडं संधी मिळाली भाजपमध्ये. भारतीय जनता पार्टीचा उदय चौदा साली मोठ्या प्रमाणात झाला.
अच्छा.
मोदी वेव आले, केंद्र सरकारमध्ये सत्ता मिळाली भाजपला. तो एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि एकदा केंद्रातील सत्ता मिळाल्यानंतर अनेकांच्या संस्था होत्या या दुसऱ्या तिसऱ्या फळीतील नेत्यांच्या, तर जिथे संधी मिळते असं लक्षात आल्यानंतर हे अनेक नेते तिकडे गेले. संजय काका पाटील जे खासदार होते सांगलीचे दोन टर्म, त्यांचं तेच झालं. आर आर पाटलामुळे त्यांना संधी मिळत नव्हती. विधान परिषदेवर एकदा त्यांना शरद पवारांनी संधी दिली, पण त्याच्यानंतर काय, असा जेव्हा प्रश्न त्यांच्या व्यक्तिगत आकांक्षाने राजकारणासाठी आल्या तेव्हा त्यांनी जो पक्ष आपल्याला संधी देऊ शकतो आणि ज्या पक्ष सत्ते देऊ शकतो अशा पक्ष त्यांनी जवळ केले आणि तो भाजप होता चौदा नंतर.
अच्छा. हम्म.
त्यामुळं ते दुसऱ्या फळीतील नेते अनेक भारतीय जनता पक्षात गेले आणि त्यामुळे आता भाजपला जेव्हा भारतीय जनता पार्टीला एक राष्ट्रीय पातळीवरनं ॲक्सेप्टन्स होता किंवा त्यांची सत्ता लोकांनी पाहिली नव्हती, कसे सत्ता, एक अपेक्षा होत्या लोकांना, त्यामुळे अनेक लोक लोकही त्यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टीबरोबर राहिली आणि ती हवा बघूनच हे लोक तिकडं संधीसाठी गेले आणि त्या लोकांनी निंबाळकर पाच वर्ष खासदार झाले माढ्याचे, खासदार संजय काका पाटील सांगलीचे दोन वेळा खासदार झाले. तर ह्या लोकांना दुसऱ्या फळीतीलच हे मूळ नेते होते, त्यांचं जनमानसात तसं काहीच स्थान नाही आहे. आज जर त्यांना संजय काका पाटीलला भारतीय जनता पार्टी कुठं उभा करू शकते का किंवा ते निवडून येऊ शकतील का स्वबळावर? नाही आहेत. जेव्हा भारतीय जनता पार्टीतला ॲक्सेप्टन्स होता, त्यांच्या मागं जनमत होतं, वेगवेगळ्या कारणाने काँग्रेसवर नाराजी होती, तेव्हा लोक भाजपकडे शिफ्ट झाले होते आणि हे नेतेही तिकडं शिफ्ट झाले होते. त्यामुळं मागच्या पाच दहा वर्षात भाजप पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा बऱ्यापैकी आकडे मिळवताना, आमदार खासदार मिळवताना दिसला. पण आता परिस्थिती परत एकदा स्टेबिलिटीला आलेली आहे की दहा वर्षाची सत्ताही लोकांनी भारतीय जनता पार्टीची बघितलेली आहे आणि भाजप पण काय काँग्रेसपेक्षा वेगळा नाही आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा इतकं आपल्या शेतकरी लोकांचं असं म्हणणं आहे की आपल्याला तर काँग्रेस बरी होती एक वेळ, पण भाजप नको.
अच्छा. हम्म.
आता ती एक परत स्थित्यंतर येत आहे आणि हीच परिस्थिती आहे की म्हणूनच मला वाटतं की पश्चिम महाराष्ट्रात आता महाविकास आघाडीला चांगलं वातावरण तयार झालेलं आहे.